नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांत वकिलांना फोन करतो आणि मी शशिकांत मुकादम बोलतो की काम असे होते की माझ्या मुलाची डिव्होर्स केस ही फाईल करायची आणि यावेळेचे सर्कल चान्सेस मात्र वेगळे आहे. कसे आहे की माझा मुलगा केस फाईल करायच्या मेंटल आणि फिजिकल कंडिशनमध्ये नाही आणि ते शशिकांतला उद्या दुपारी भेटण्यासाठी बोलवतात. तर शशिकांत म्हणतो की हो चालेल, येतो मी तुम्हाला उद्या दुपारी भेटण्यासाठी. Thank you बोलून शशिकांत फोन कट करतो आणि खूप खुश होत आजीला सांगतो, आई कामगिरी फत्ते करूनच येतो आता. तर आजीसुद्धा खूपच खुश होते. त्यानंतर इकडे Rama ही अर्थाला रूममध्ये खूपच छान प्रकारे तिच्याबरोबर गप्पा करत असते आणि अगदी मायेच्या स्पर्शाने तिच्यावर प्रेमसुद्धा करत असते. तर Akshay दरवाजातून हे सर्व बघून तर खूपच खुश होतो आणि दरवाजा वाजून तो रमाला विचारतो की आत येऊ का? Rama म्हणते की हो या ना. आणि रमाला विचारतो की झोप लागते की नाही? Rama म्हणते की नाही हो, जागीच आहे. तेव्हा Akshay म्हणतो की बघू मग माझ्याकडे दे. तर Rama म्हणते की अहो तुमच्याकडे नाही राहणार ती. Akshay लगेच रागाने म्हणतो की ते माझे मी बघीन, दे इकडे. Akshay जेव्हा अर्थाला घेतो तेव्हा त्याला इतके खुश वाटत असते आणि रमाला सुद्धा. तेव्हा तो अर्थाबरोबर खूप छान गप्पा करत असताना अर्थासुद्धा त्याला पापा बाबा असे म्हणते. ते ऐकून तर अक्षयला आणि रमाला खूपच आनंद होतो. Akshay म्हणतो की काय म्हणाली ही मला? Rama म्हणते की हो तुम्हाला ती बाबा पापा म्हणाली. Akshay तर इतका खुश होतो आणि काय अर्थात तुम्हाला बाबा म्हटली? Rama एकटक अक्षयकडे बघत असते. तेव्हा Akshay म्हणतो की काय झाले? तेव्हा Rama म्हणते की अहो ती तुम्हाला बाबा म्हटली म्हणून तुम्हाला इतका आनंद झाला. Akshay म्हणतो की नाही, ती मला बाबा म्हटली म्हणून मला आनंद नाही होत, पण ती पहिल्यांदा असे काहीतरी बोलली आणि पहिले शब्द तर काय बाबा असे म्हटली. तेव्हा रमाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात आणि ती एकटक अक्षयकडे पाहत असते. Akshay विचारतो की अगं काय झाले, तू असे का बघतेस? तर Rama म्हणते की काही नाही, तुम्हाला इतका आनंद झाला तेव्हा तुमच्याकडे मी पाहत होते. Akshay हसून म्हणतो की तुला हे फिलिंग्स नाही करणार, कारण हे फिलिंग्स खूप वेगळे असते. आणि अर्थाबरोबर गप्पा करत म्हणतो की आज मी तुझ्या खऱ्या बाबाची अशी खेचणार आहे, अशी त्याची गंमत करतो. आणि मी जर इतका भारी असेल तर मी बाबा नंबर वन आणि तो जो वर रुसून बसलेला आहे तर तो बाबा नंबर दोन. आणि चल आपण बाबा नंबर दोनची आता खूप मज्जा करूयात आणि चल आपण त्याला सांगूयात की तू मला बाबा म्हणालीस. तेव्हा Akshay अर्थाला बेडवर ठेवतो आणि तिच्याबरोबर तो गप्पा करत असतो. तेव्हा Rama मात्र मनात म्हणते की अर्थाने मात्र तुम्हाला बरोबर ओळखले, तुम्हीच तिची जबाबदारी बाबा म्हणून घेतली होती, पण माझे हे दुर्दैव आहे की तुम्हाला हे सर्व मला सांगता येत नाही. तुम्ही किती काही के केले आहे अर्थासाठी म्हणून Rama ही डोळे भरून त्या दोघांचे कडे पाहत असते. तेव्हा Akshay चे लक्ष रमाकडे जाते आणि Akshay रमाला विचारतो की तू असे का बघतेस? आणि तिला म्हणतो की मला एक गोष्ट सांग की तू घर व्यवस्थित सांभाळते, स्वयंपाक व्यवस्थित करते, बाळाला व्यवस्थित सांभाळते, सर्व काही व्यवस्थित करते आणि दिसायला सुद्धा तशी बरी आहे. तेव्हा Rama रागाने विचारते की मग काय? तर Akshay म्हणतो की तुला विचारायचे हे की काही लग्न बिग्न झाले की नाही, काही बॉयफ्रेंड आणि एखादं अफेअर, नवरा काही आहे की नाही आयुष्यामध्ये. तेव्हा रमाला खूप वाईट वाटते आणि ती काहीच उत्तर देत नाही. तर Akshay म्हणतो की काय गं, तू काहीच कसे उत्तर देत नाही आणि लग्न सुद्धा झालेले वाटत नाही, म्हणजे नक्की काहीतरी लोचा आहे. तेव्हा Rama म्हणते की नाही, काही गरज नाही हे सर्व करण्याची आणि माझे लग्न नाही झालेले. तेव्हा Akshay म्हणतो की तू जर माझ्या आजूबाजूला जर असली तर मला सतत असा त्रास का होतो, का मला आठवते? तू नक्की माझ्यापासून काहीतरी लपवतेस आणि काय गं, काय लपवतेस सांग की काय लपवते. तेव्हा रमाला खूप राग येतो. Rama म्हणते की काय हो, तुम्हाला इतके प्रश्न विचारून मला काय करायचे? तुम्हाला काय करायचे की मला बॉयफ्रेंड आहे, माझे अफेअर आहे, माझे लग्न झालेले आहे की नाही, काय करायचे तुम्हाला हे सर्व प्रश्न विचारून? कोण आहे मी, ते काम करते, मग फक्त कामच करून द्या, मग कशाला इतके नसते प्रश्न विचारतात आणि कायम माझ्यावर लक्ष ठेवून असतात, मी काहीही लपवत नाही. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, नको सांगू, मी शोधून काढेन. आमच्याकडे तू काम करते, मग तुझ्याबद्दल सर्व माहिती ही मला माहिती असायलाच हवी. तेव्हा Rama म्हणते की ठीक आहे, तुम्हाला जे काही करायचे असेल ते करा, बघूयात तुम्ही मला किती ओळखतात, काढा शोधून काढा. आणि चुटकी वाजत ती Akshay ला चॅलेंज देते तर आणि ती सर्व कपडे घेऊन हिसक्याने तेथून निघून जाते. तर Akshay म्हणतो की काय मला चॅलेंज देते आणि माझ्यासमोर अशी चुटकी वाजवते की काय? आणि अर्थाला म्हणतो की चल आता आपण शोधूनच काढूयात, तिने मला चुटकी वाजवली. आणि परत अर्थाबरोबर खुश होऊन गप्पा करत असतो की तू मला बाबा म्हटली, मी तुझा बाबा आहे, मग आपण दोघे शोधून काढूयात की ही नक्की कोण आहे ते. त्यामुळे Rama ही नंतर किचनमध्ये येते आणि Akshay लगेच तिच्या मागे येतो. तिला म्हणत असतो की Rama, तू मला चॅलेंज दिले आणि तुझे चॅलेंज मी स्वीकारले. तेव्हा Rama म्हणते की उगाच काहीतरी थापा मारू नकास. तेव्हा Akshay म्हणतो की मी तुझ्याबद्दल नक्की विचार केला की तू नक्की कुणाच्या तरी प्रेमात पडली होती आणि तो मुलगा श्रीमंत घरातील, तू गरीब घरातील, तुमचे दोघांचे एकमेकांवर प्रचंड प्रेम, त्याचे तुझ्यावर आणि तुझे त्याच्यावर, पण तुमचे हे प्रेम प्रकरण घरी मान्य नव्हते, म्हणजे तुमचे आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय ते प्रेम होते, म्हणून तुझ्या आईवडिलांनी मान्य नव्हते, म्हणून ते नाराज होते आणि त्यांनी तुझ्यासाठी एक स्थळ सुचवले आणि त्याच्याशी तुला लग्न करावे लागणार होते. पण तुला तुझ्या आईवडिलांचे मन मोडायचे नव्हते म्हणून तू आपल्या प्रियकराला सांगितले की आता आपल्याला वेगळे व्हावे लागणार आहे आणि आपण एकत्र नाही राहू शकत आणि तेव्हा तुम्ही दोघे वेगळे झालात असेच ना. तर Rama म्हणते की बास, हे असे काही झालेले नाही, तुम्ही जेवढे सांगतात ना वेगवेगळे एकत्र एकत्र, असे काहीही माझ्या आयुष्यात झालेले नाही. तुम्ही जितक्या माझ्याबद्दल स्टोऱ्या निर्माण केल्या तितके फिल्मी आयुष्य माझे नाही, कळले का? माझे आयुष्य एकदम सरळ साधे आहे आणि हा तुमच्यासाठी उपमा केलेला आहे, खाऊन घ्या, तुम्हाला गोळ्या औषधं घेण्याची वेळ झालेली आहे. तर Akshay विचारतो की काय गं, तुला सर्व कसे माहिती? माझ्या गोळ्या औषधांची वेळ, आजीच्या गोळ्या औषधांची वेळ, अर्थांच्या औषधाची वेळ माहिती आहे, सगळं काही तुला माहिती आहे. आणि तुझा भोपळा इतका कसा सॉलिड चालतो? आणि परत डोक्याला हात लावतो की देवा, भोपळा हे शब्द परत माझ्या डोक्याला त्रास देतो. तर Rama म्हणते की तुमचे तुम्हालाच माहिती, पण माझा पंपलिन हा व्यवस्थित रन होतो. Akshay विचारतो की कोण? तर Rama म्हणते की पंपलिन. तर Akshay म्हणतो की पाळीव कुत्रं. तेव्हा Rama परत पंपलिन म्हणते. तर Akshay म्हणतो की काय पंपलिंग म्हणजे भोपळा, मग तू पंपकिन म्हण, त्याला पंकलिन कशाला म्हणतेस? काय ग, शब्द चुकीचे म्हणण्याची तुला हौस आहे का? Rama म्हणते की कोण म्हणतात की शब्द चुकीचा आहे म्हणून? माझ्यासाठी तो शब्द बरोबरच आहे. तुम्ही ठरवला का तो चुकीचा आहे? मला असे वाटतं की दोन जगातील वेगळे शब्द एकत्र येऊन एक नवीन भाषा तयार होऊ शकते. म्हणजे दोन जगातील वेगळे माणसं एकत्र येऊन प्रेमाची नवीन व्याख्या तयार होते. अगदी तसे मग कशाला नियमामध्ये अडवायचे भाषेला सुद्धा आणि माणसांना सुद्धा. तेव्हा Akshay तिला विचारतो की काय ग, तुला असे अलंकारिक बोलण्याची हौस आहे का? तेव्हा Rama म्हणते की कसे आहे की अलंकारिक भाषा मनातून येण्यासाठी मनामध्ये प्रेम लागते. माझ्या मनात आहे परंतु तुमचे मला माहिती नाही. हेच पहा की तुमच्या हातामध्ये एक दोन वेगवेगळे पदार्थ वापरून भारतीय पदार्थ उपमा असा केलाय, तो खाता का तुम्ही? आणि तो सोडून बडबड करत बसलात. उपमा खा आणि मग तुम्हाला जी काही बडबड करायची असेल ती तुम्ही करू शकता. Akshay म्हणतो की कळले मला तुझे लॉजिक कळले, परंतु ते चुकीचे आहे आणि ते मी सिद्ध करू शकतो. आता तू जे काही बोलते ना त्यामध्ये विरोधाभास आहे. Rama म्हणते की ते कसे? तर Akshay म्हणतो की सिद्ध तर ते मी करू शकतो. म्हणजे मी तुझ्याबद्दल जी गोष्ट गेस केली ना की तो श्रीमंत मुलगा आणि तू गरीब घरातील, तुझी लाईफस्टाईल वेगळी, त्याची लाईफस्टाईल वेगळी आणि हे दोन पदार्थ एकत्र येऊन हा पदार्थ वेगळा झालेलाच नाही, ते एकमेकांच्या विरुद्ध आहेत. बरोबर मी गेस केले की नाही ते सांग. तुझ्या आयुष्यामध्ये कोणीतरी होते आणि हो की नाही, आहे की नाही सांग, मग कोण होते? Rama रागाने म्हणते की शांत बसतान का? Akshay म्हणतो की माझ्यावर का ओरडते आणि मला शांत बसायला सांगते? खरे सांग की तुझ्या आयुष्यामध्ये कोणी होते की नाही? तेव्हा Rama सुद्धा Akshay कडे बोट दाखवत म्हणते की Akshay सर, तुम्हाला जरा सुद्धा असे वाटत नाही का तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये जास्त ढवळाढवळा करतात हे तुम्हाला नाही वाटत का? हे सर्व प्रश्न मी तुम्हाला विचारले की तुम्हाला ते चालणार आहे का? तर Akshay म्हणतो की विचार. Rama म्हणते की नाही चालणार तुम्हाला आणि तुम्ही परत हेच म्हणता की तू कामवाली मावशी आहे आणि मी तुझा मालक, आणि कामवाल्या मावशींनी मालकाला असे प्रश्न नाही विचारायचे, त्यामुळे तुम्ही सुद्धा मालकासारखेच वागा. मालकाने कामवाल्या मावशींना प्रश्न नाही विचारायचे की जा आणि तो उपमा खाऊन घ्या, थंड होईल, तुम्हाला औषध घ्यायची आहे, नाहीतर तुम्ही चक्कर येऊन पडतान. तेव्हा Akshay एक उपमाचा घास घेतो, परंतु त्याला इतका चटका बसतो आणि गरम करून तो आपल्या जिभेला शांत करत असतो. तेव्हा Rama ही Akshay कडे एकटक बघत मनात म्हणते की कसे सांगू मी तुम्हाला, तुम्हीच आहात तो आणि हे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा. आणि Akshay ची जीभ इतकी भाजलेली असते तर Rama घाईने त्याला पाणी पिण्यासाठी देते. Akshay तिला thank you म्हणतो. उपमा खूप छान झालेला आहे, अगदी चविष्ट, आणि तो उपमा खाऊ लागतो. तर Rama एकटक त्याच्याकडे बघून हसत असते. त्यानंतर इकडे शशिकांत हा वकिलांकडे येतो आणि विचारतो की वकील साहेब तुम्हाला माझा मुद्दा कळला ना? तेव्हा वकील म्हणतात की हो कळला, पण तर शशिकांत म्हणतो की पण बिन आहे ना तुमच्या अजून सुद्धा, पण तुम्ही अजिबात कन्फ्यूज होऊ नका, मी तुम्हाला परत एकदा सांगतो. माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यात त्याची मेमरी गेली आणि त्याला दोन वर्षातील काहीही आठवत नाही. त्याला दोन वर्षापूर्वीचे आठवते म्हणजे त्याचे लग्न झाले झालेले नव्हते आणि त्या दोघांचे नवरा बायकोचे एकमेकांशी पटत नव्हते आणि तेव्हा त्यांनी डिव्होर्स पेपर्सवर साईन केली होती, हे त्यांना काही आठवत नाही. अहो त्याला लग्न झाले हे सुद्धा आठवत नाही, तुम्ही त्याचा विचार करा. दोन वर्षापूर्वीचा काळ त्याच्या मेमरीमधून पूर्णपणे पुसून गेलेला आहे. तेव्हा वकील विचारतात की पण डिव्होर्स घेण्याचे खरं कारण काय? शशिकांत म्हणतो की मी तुम्हाला आत्ताच सांगितले की त्यांचे दोघांचे एकमेकांशी पटत नव्हते, पण त्या पेपर्सवर त्याची सही आहे आहे आणि माझा बछडा खरंच खूप अडकला त्यात, त्याला पुन्हा नवीन आयुष्याला सुरुवात करायची पण तो यात अडकलेला आहे. मग वकील साहेब तुम्हीच काहीतरी करा आणि या सर्व परिस्थितीमध्ये आपण डिव्होर्स कसा करून घ्यायचा? वकील म्हणतात की ते फारसे विशेष अवघड नाही, डिव्होर्स होऊन जाईन, फक्त तुम्हाला त्यांची वाईल त्या तरी मेंटली स्टेबल आहेत ना? तेव्हा शशिकांत म्हणतो की काय मेंटली स्टेबल, ती तर खूप चतुर आहे, अगदी स्मार्ट बाई आहे ती, पूर्ण शुद्धीवर आणि पूर्णपणे ती स्टेबल आहे मेंटली. तेव्हा वकील म्हणतात की ठीक आहे, पण तुम्हाला तिला कोर्टात हजर करावे लागेल. शशिकांत म्हणतो की ते मी काम करतो, मी सर्व ते करतो, फक्त तुम्ही कोर्टामध्ये ही केस फाईल करा. तर वकील साहेब म्हणतात की हो चालेल. तेव्हा वकील म्हणतात की हो चालेल आणि उद्याच मी ही केस फाईल करतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की उद्याच कशाला, हवे तेवढे तुम्ही पैसे घ्या, पण जे काही करायचे असेल ते आत्ताच करा, तुम्हाला एक्स्ट्रा पैसे सुद्धा मी देईन, हवी ती तुम्हाला मदत करेन, पण जे काही करायचे असेल ते आत्ताच करा. वकील म्हणतात की आमच्या पैशाची आम्हाला काळजी नाही, मी पाहतो की एकदा केस कशी आहे ते, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तेव्हा शशिकांत रडण्याचे नाटक करून म्हणतो की माझ्या मुलाची अगोदरच स्मरणशक्ती गेलेली आहे आणि त्यात ती बाई आमच्याकडे येऊन सुद्धा बसलेली आहे आणि वरती आम्हाला ब्लॅकमेल करते की मी सांगेन यांना की मी त्यांची बायको आहे म्हणून. मग तुम्हीच विचार करा, एकतर अगोदरच माझा मुलगा इतका ट्रेसमध्ये आहे आणि त्यात जर त्याला अजून ट्रेस जर आला, डॉक्टरांनी सुद्धा सांगितले की त्याला दोन वर्षाच्या पूर्वीचे आठवण्याचा प्रयत्न करू नका आणि त्याने त्याला ट्रेस येईल. आणि शशिकांत लगेच वकिलांसमोर हात जोडतो, पण काही करा, तुम्हीच एक आशाचा किरण आहे आणि या दोघांतील डिव्होर्स घडून आणा. वकील म्हणतात की शशिकांत साहेब असे काय करता हो, मी आहे ना, मी पाहतो सर्व, मला फक्त ह्या केसचा स्टडी व्यवस्थित करून द्या. तर शशिकांत म्हणतो की हो ओके आणि thank you बोलून शशिकांत तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे आभ्या हा आपल्या रूममध्ये अर्थाला घेऊन तिच्याबरोबर गप्पा करत असतो. तेवढे तेथे Akshay येतो. Akshay म्हणतो की काय रे अभ्या, ती का रडते, तू तिला नीट सांभाळत नाही का, तू तिला नीट खेळवत नाही का, तू तिच्याबरोबर वेळ घालवत नाही असे वाटते. अभि म्हणतो की नाही रे, काही जमत नाही, आता तूच तिला हे सर्व शिकव, गेल्या काही दिवसात तुझे कमालच ट्रेनिंग झालेले आहे. Akshay म्हणतो की ठीक आहे, इतके टोमणे मारायची गरज नाही आणि माझे ट्रेनिंग तर खरंच झालेले आहे, मला सर्व येते, मी खरंच बेस्ट आहे. अभि म्हणतो की हो का, आणि तू आहेस रे बेस्ट, आणि खरंच गेल्या काही दिवसात खूप काही तू केले आहे आणि तिच्यासाठी होते तरी कोण, तू आणि Rama. Akshay म्हणतो की काय Rama, आणि परत डोक्यात विचार करून म्हणतो की हो Rama, तिने तर हे सर्व केलेच असणार, कारण ती येथे बेबी सिटर म्हणून होती ना, म्हणून तिची तर सवय आहेच तिला आणि माझ्याकडे पण ती व्यवस्थित राहते, माझी सुद्धा तिला सवय असणारच. आणि Akshay च्या लक्षात येते आणि तो अभिला म्हणतो की अरे अर्था मला बाबा म्हणाली. अभि म्हणतो की काय, ती तुला बाबा म्हणाली? तर Akshay म्हणतो की यस, पहिल्यांदा ती मला काहीतरी बाबा म्हणाली आणि बाबा असे करत होती ती माझ्याकडे पाहून, मी जेव्हा तिला घेतले होते तेव्हा. आणि बर का अभि, मी बाबा नंबर एक आणि तू बाबा नंबर दोन. अभिला खूप हसायला येते. अभि म्हणतो की अरे तुला माहिती आहे की हिचे नाव सुद्धा तूच ठेवले, म्हणून तूच तिचा बाबा आहेस, मी तरी काय, मी होतो दारूच्या नशेमध्ये. Akshay म्हणतो की अरे कशाला तो विषय पुन्हा काढतो, तू त्यातून आता बाहेर पडलास ना. अभि म्हणतो की अरे पडलो नाही, अजून सुद्धा मी स्वतःला सावरतो, पण मनात मात्र ते आहेच ना, ते गिल्ट आहे ना. तर Akshay म्हणतो की त्या गिल्टमध्ये तू राहू नकोस, बाहेर पड. आणि अर्थाला म्हणतो की आपण बाबाला एक आयडिया देऊ, ती Rama कशी लोकांना सुधारण्यासाठी आयडिया करते तशी तुला मी एक आयडिया देतो. अरे तुझ्यातील त्या आभ्याला म्हणा पुन्हा भेटायचे, पुन्हा पाहायचे, जो जो आभ्या आम्हाला हसवायचा, वेगवेगळ्या स्टोनमध्ये तो वाक्य बनवायचा आणि ते वाक्य म्हणायचा आणि ते तो तेव्हा काय म्हणायचं ते म्हणून दाखव. तर अभि म्हणतो की आत्ता आत्ता नाही, ते समोरच्या व्यक्तीचा मूड बघून म्हणून ते मी तसे करायचो, पण आत्ता नाही. तेव्हा Akshay म्हणतो की मग आत्ताच अशी सिच्युएशन आहे असा तू विचार कर, तुझा भाऊ तुझ्याकडे प्रचंड हट्ट करतो, तुझी मुलगी रडते आणि त्यांच्याशी तू बोलतो असे. अभि म्हणतो की नको, आत्ताही माझ्याकडे आहे. तर Akshay ऐकायला तयार नसतो आणि शेवटी अभि त्या भाषेत Akshay बरोबर बोलतो तर Akshay ला खूप आनंद होतो आणि अर्थाला त्या भाषेत म्हणतो की एवढं रडायचं नसतं राव, नुसतं हसायचं. Akshay म्हणतो की असे नाही, आपल्याकडे नाकात बोलले जाते, काय राव इतकं रडू नये. आणि अभि त्याच भाषेत अर्थाबरोबर बोलतो तर Akshay ला खूप हसायला येते.
अभिला म्हणतो की आता तू बंगाली भाषेत बोल. तर अभि म्हणतो की बंगाली, आणि परत बंगाली भाषेत बोलतो. तर परत म्हणतो की काहीतरी वाक्य चुकले आणि ठीक आहे बंगालीमधील मला एकच वाक्य येते. आणि त्यांना दोघांना अर्था सुद्धा हसते. तर Akshay म्हणतो की हे बघ ती सुद्धा हसली. अभि म्हणतो की काय ग बाबाची फजिती झाली म्हणून हसते काय. आणि दोघे अर्थाबरोबर खूप छान गप्पा करून आनंदात असतात. तर तेवढ्यात Rama येते. Rama म्हणते की खूप झाले आता गप्पा करून द्या इकडे अर्थाला. तेव्हा Akshay म्हणतो की नको आम्ही सांभाळतो. तेव्हा Rama म्हणते की Akshay सर अहो तिची खाण्याची वेळ झालेली आहे आणि मला तिला भरवावे लागेल आणि त्यानंतर अर्ध्या तासाने ती झोपते आणि ती तिच्या झोपेची वेळ असते. तर Akshay म्हणतो की आम्ही हे सर्व करतो, तुला बघवत नाही की आम्ही तिला सांभाळतो ते. Rama म्हणते की तुम्हाला जे समजायचे ते तुम्ही समजा, पण आत्ता मला तिला खाऊच घालावे लागेल आणि अभिदादा द्या इकडे अर्थाला म्हणून Rama आपल्याकडे अर्थाला घेते आणि Rama ही अर्थाबरोबर मस्त गप्पा करत असते. तर ते दोघे रमाकडेच पाहत असतात आणि अर्था आपल्याला आता खाऊ घालताना शांतता लागेल ना. आणि Rama आ त्या दोघांकडे बघत असते. तर Akshay म्हणतो की म्हणजे आता आपल्या दोघांना बाहेर जावे लागणार, चला मग निघूयात. तर रमाला खूप हसू येते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama ही काकांना चहा देत असते आणि तेवढ्यात रमाच्या मोबाईलवर एक मे मेल येतो आणि रमाच्या तो डिव्होर्स पेपरचा असते आणि कारण वकिलांनी तो पाठवलेला असतो आणि शशिकांतचा यात हात असतो. रमाला तो डिव्होर्सचा मेसेज पाहून तर खूप मोठा धक्का बसतो. रमाच्या डोळ्यात पाणी येते. Rama लगेच आनंद आणि जान्हवी यांना हे सर्व सांगते आणि दाखवते. तर आनंद म्हणतो की काय Akshay आणि रमाचे डिव्होर्स पेपर्स. तेव्हा Rama रडतच म्हणते की शशिकांत मुकादमांनी मला कोर्टात बोलावले उद्या. तर आनंद आणि जान्हवी आता रमाला कशी मदत करतात ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.